आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
85 रुपये, 300 रुपये, 305, 6, 8, 10. ए इकडं
करा 11 करा.
311. हा चालतंय.
येनो डबल we कर.
100, 200. हा सुपर आहे फट. 280, 90, 91, 95, 300.
90, 95,
अपचाल सुपर आहे बघ. मग 350 घातलंय. 300 रुपये, 5 रुपये, 310, 11, 12, 15, 315, 16, 18, 321.
गावडे
गावडे 290, 295, 300 रुपये, 301, 2, 3, 5, 6, 10, 11, 311, 311,
90, 95, 300, 1, 5, 6, 311
311 बोल. काय करायचं?
311 हो गया अभी ये ना का
312, 315,
15 कर चल कोणाचे आहे कर यस हो गई
यसो व्ही मार्क. 351 रुपये, 355 रुपये, 60 रुपये, 365,
65, 365 हो गया अभी का
366 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 376, 380, 380 रुपये, 1, 2, 381 रुपये, 385 रुपये, 386 रुपये,
70, 75, 80, 85, 90,
390 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 401 रुपये.
95, 400, 1,
हे डबल एन 80, 90,
80, 90, 2.
थोडं निवडा पाहणं बरं का. शेतकरी कोण आहे?
बाळासाहेब.
अंडे वाढू नका तू आता, जास्त वाढले कांदे बरं का.
290.
91.
हाय गुरुजी, पक्का आहे. 2 91.
अरे 95.
95.
96.
96.
300 पक्के बी.
300.
1.
301.
5.
OSL बोला. 305.
6.
306.
10.
310. 11. लय नाटकी बाबा. 312, कमी नाही जास्त रुपया.
15.
315 देऊ का नक्की?
हा पक्के, काहीच अडचण नाही. 315ला.
35, 340, 350, 351 द्या.
50. 51.
गावडे. 300 रुपये.
10.
10, 11, 15, 20, 25, 26, 28, 330,
25. 26. 30. 31.
अरे दे ना.
31, 35, 40.
40.
ओ अरे असे बघा.
41.
41, 45 असं नाही
45.
50.
भेटणार.
50.
350, 355.
55.
सापडून सापडायचं नाही असं.
60.
हा.